आज मस्तपैकी झणझणीत छान असं चिकन फ्राय केलेलं आहे. उजेड पडतोय का दादा तुझा कढईवर? असं हे हे वाढवलंय का
हम्म.
बॅलन्स का काय? असं छान चिकन केलेलं आहे, चमचमीत झणझणीत मस्तपैकी. बघून तोंडाला पाणी सुटलं असेल दादाच्या, का नाही दादू? काय नाही, चला म्हणजे खूप दिवस झालं मार्गशीर्ष संपल्यापासून नाही गावाकड मटन चिकन पार्टी केली ती का लग्न झालं तेव्हा. आता अजून पाच सहा दिवसांनी महिना होईल का नाही दादा? आपण सहा तारखेला लग्नाला गेलो होतो त्यावेळेस आम्ही मटन खाल्लं. महिनाभर मटन खाल्लं नाही, घरी आणलं पण नाही खाल्लं पण नाही. आणि मग आज आणले आज, तर आज हे आणले काकाची तर पार्टी आहे का नाही दादा?
हम्म.
तर तिथं आणले, तिथं असा मोठा रस्सा केला दादा, तुम्हाला वर दाखवून पण आणल, ती फोडणी देते वर बारकी जाऊ. आणि मी इथं फ्राय केलेला आहे. तर आता माझा भात भाकरी भात आणि भाजी माझी राहिलेली आहे. तर छान असं इथं फ्राय झालेला आहे. तर मस्त छान शिजले का नाही काय माहिती, बघूयात आपण. आले शिजत जरा थोडंसं आले, शिजले शिजले छान असं. तर आता खाली मी भाकरी करणार आहे आणि वर भाजी केलेली आहे. तर काय बोलायचं तर विसरूनच गेले, लक्षातच नाही. जाऊ दे. आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करते का ज्वारीची भाकरी करू दाद्या? बरं बाळा काय करू?
कर काय पण.
ज्वारीची भाकरी करू का बाजरीची भाकरी करू खायला? काय करू तुम्हाला सांगा. ज्वारी आहे इथं दळायला काढलेली आहे, दळून आणायची ज्वारी, दळून नाही आणलेली. तर आता बघायच्यात खडे बिडे बघावं लागते. काळी कवळी आहे का काळी, ती आहे भरपूर ज्वारीतलं. तर आता हिला उद्या दळण करते, आज नाही करत. आज सुधरी लाटायला गेलतो, भाचीबाई गेलेली आहे, तर तिची पोळ्या लाटत होतो आम्ही दुपारी. व्हिडिओ आलेलाच आहे तो, त्याच्या पोळ्या केल्या आणि पोळ्या पण दिल्यात, शेंगदाण्याच्या पण दिल्यात आणि पुरणाच्या पण दिल्यात. आता काय मग दोघांना दोन भाकरी करता येईल. ते तर नाहीत, ते तर गावाला गेलेले आहेत तिकडं. मग आम्हीच आहेत सगळे. काय दादू चिकन शिजलेलं आहे छानपैकी. आज चुलीवर काय बनवलं नाही, कारण का तर वाईट चुलीला सरपण चिकन मटण करायचं म्हणलं फोडावं लागतं, फोडायला कोण नाही. आणि कुऱ्हाड होती हॉटेलवरची, कुऱ्हाड बी गायब झाली, गेली कोणी नेली काय माहिती त्याला. तर मग आता फोडा दिवस मग आता कसं फोडायचं, त्यामुळे मग नाही फोडलं चुलीला. आणि पाणी तापायला मोठी मोठी लाकडं आहेत त्यामुळे चलतं ते लाकडं, पण ह्या बारक्या असं चुलीवर भाकरी बिकरी करायच्या म्हणलं की बारीक सरपण लागतं, त्यामुळे मग नाही चुलीवरचं केलाच, आज गॅसवरच केलेलं आहे. तर आपलं झणझणीत चिकन झाले. चला बस, तुम्ही सारखं म्हणसाल चिकनवर चिकनवरच येते ती. तर बाय. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा. साठी अंड्याची पोळी मस्तपैकी बनवली. तोंडाला हात लावून खोकावं जरा आणि खा ना.
तोंडाला.
बर्फ खाते का अजून फ्रीजमध्ये थोडा थोडा ठेवून?
मी बर्फच खाल्ला नाही मम्मी.
आणि मग कशा कस काय खोकला लागलाय, काय लागलाय? हा होय ग, फ्रीजमध्ये बर्फ ठेवती आणि खाती. झाली का अंड्याची पोळी? थोडी भाजी होती. मोठा गॅस, बारीक गॅस केलाय. ताट घे एक मोठं, चल. आता किती वाजलेत खेळायचं? आता खेळताय तुम्ही अजून? अरे कुठं आहे बॅट?
कुठे तूच ठेवलं ना.
मला नाही माहित तुम्ही कुठे ठेवताय.
ए, तिला टाकून म्हणा कचऱ्याच्या गाडीत.
इथं एक आहे तिथे, अजून एक कुठं आहे बघा. ही बॅट आता फुल खेळायचंय त्यांना.
कुठे होती ते? थांब बघते.
ते पोळी कर, पण गॅस कमी कर.
जप आहे.
करपू दे मला, मला नाही खायची पोळी. पोळी आता खाईल ती गरम गरम पोळी अंड्याची.